नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातून यावेळी एक मोठी बातमी समोर येत आहे. कारण तब्बल 3 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी एक लोकप्रिय मराठी मालिका आता बंद होत आहे. आज या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंग पूर्ण झाले आहे. त्यामुळे या मालिकेतील सर्वच कलाकार प्रचंड भावूक झाले असून त्यांना अश्रू अनावर झाले आहेत. ही मालिका म्हणजेच सन मराठी वाहिनीवरील सुंदरी. मित्रांनो, सुंदरी ही मालिका आता बंद झाली आहे आणि आज या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंग पूर्ण झाले आहे. 2021 साली सुरू झालेली ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली होती. मात्र तब्बल 3 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर आता ही मालिका निरोप घेत आहे. त्यामुळे मालिकेतील सर्वच कलाकार हे प्रचंड भावूक झाले आहेत. सर्वांनी मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंग पूर्ण होताच एकमेकांना मिठी मारत एकमेकांचा निरोप घेतला. कारण मालिकेच्या सेटवर सर्वच कलाकारांमध्ये एक नातं तयार झालेलं असतं आणि अचानक सर्व काही संपणार असं त्यांना समजताच सर्व कलाकार प्रचंड इमोशनल होतात. तर मित्रांनो, सन मराठी वाहिनीवरील मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.